वित्तनगर शासकीय कर्मचारी सहकारी गृहनिर्माण संस्थेवरचे अतिक्रमण हटवण्याच्या मागण्यांसाठी धरणे आंदोलन. नमस्कार, Lokastha न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूया बातमी विस्ताराने. महानगरपालिकेपुढे वित्तनगर शासकीय कर्मचारी सहकारी गृहनिर्माण संस्था तरोडा बुद्रुकच्या वतीने त्यांच्या गृहनिर्माण संस्थेच्या मोकळ्या जागेवर बेकायदेशीरपणे केलेल्या अतिक्रमणाला काढण्याच्या संदर्भात धरणे आंदोलन 28 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजल्यापासून सुरू केले आहे. कर्मचाऱ्यांसाठी 1987ला स्थापन झालेल्या या संस्थेच्या जागेत 3 एकर 13 गुंठे जमीन आहे. या जमिनीवर खाजगी व्यक्तींकडून अतिक्रमण करून तेथे बांधकाम करण्यात आलं आहे. तरी ही जागा वारंवार पाठपुरावा करत असलेल्या कर्मचाऱ्यांना आणि त्यांच्या सहकारी संस्थेला देण्याची मागणी या आंदोलनकर्त्यांनी केली. एकंदरीत मुंबई येथील महाराष्ट्र शासन सहकार वस्त्रोद्योग व पणन विभाग मुंबई यांच्याकडून एकूण 49,54,000 एवढं कर्ज घेऊन 71 सभासदांकरिता ही संस्था 71 घराचा लेआउट पाडून 26 जानेवारी 1994 रोजी संबंधितांना घराचं वाटप करून करण्यात आले आहे. तरी सर्व काही कायदेशीर असताना सुद्धा या जमिनीवर हस्तांतरण करणाऱ्यांवर कडक कारवाई करावी आणि सहकारी संस्थेला ही जमीन देण्यात यावी या मागणीसाठी हे बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात आलं आहे. पाहूया याविषयीचा Lokasthaचा हा वृत्तांत.
विविध मागण्या घेऊन आज रोजी आपण बेमुदत धरणे आंदोलन करत आहात महापालिकेच्या समोर. काय मागण्या आहेत, काय सांगाल?
आम्ही या ठिकाणी सर्वप्रथम नमस्कार करतो आणि तुमचं कोणतं चॅनल त्याला आम्ही धन्यवाद देतो. तर या ठिकाणी आम्ही उपोषणाला बसल्यानंतर धरणे आंदोलनासाठी आपण आलात त्याबद्दल तुमचं अभिनंदन. माझं नाव सोपान तुकाराम मारकवाड, सेवानिवृत्त विक्री कर उपायुक्त, मुंबई. मी सध्या वित्तनगरचा सचिव 5 वर्षापासून आहे. मागे सचिव होतो, पण या वित्तनगरमध्ये सगळ्या डिपार्टमेंटचे लोक आहेत. कलेक्टर ऑफिस, सेलटॅक्स आणि ट्रेजरी ऑफिस अशा अलग अलग भागातले सगळे शासकीय कर्मचारी आहेत. ही सोसायटी फार जुनी आहे आणि या सोसायटीचे आम्ही फाउंडर किंवा एक होतो, पण काही लोक झाल्यानंतर या ठिकाणी नजीकच्या काळामध्ये नगरपालिकेने आपला गेल्या वर्षी की दिलं होतं किंवा तरोडच्या भागामध्ये जी काही जागा असेल सोसायटीची, तर ती जागा तुम्ही विकास करण्यासाठी आम्हाला संमतीपत्र द्या, नसेल तर असं काही ते म्हणल्यामुळे आम्ही त्यांना सगळं पत्रव्यवहार केला. पण मीन वाईलमध्ये पत्रव्यवहार चालू असते वेळेस काही ज्याचा काही संबंध नाही, अशासकीय जो काही सभासद नाही, आमच्या 71 लोकांची सोसायटी आहे आणि 71 लोकांना लोन घेतलेलं आहे आणि त्याचं NA layout झाल्यानंतर सुरुवातीला नगरपालिका टाउन प्लॅनिंगचा लेआउट झालेला आहे. त्या ह्याच्यामध्ये 71 लोकांना पण घरं वाढ दिले, काही नसतं ट्रान्सफर झाले, पण 71 लोकांशिवाय बाकी लोकांचा काही संबंध नाही. आणि या लोकांना वाटप केल्यानंतर जी काही जागा राहिली होती त्या ठिकाणी एक बुद्धविहार, त्याच्यानंतर मंदिर आणि बाकी जागा जी मोकळी ठेवलेली होती, पण त्या ठिकाणी एक अनाधिकार प्रमेय हे करून किंवा आमच्या कर्मचारी ह्याचा गैरफायदा घेऊन त्यांनी त्या ठिकाणी हे केलं होतं. नगरपालिकेला आम्ही गेल्या एक वर्षापासून 10/3/2024पासून त्यांना करस्पॉन्डन्स करत होतं की बुवा ही जागा आम्हाला हे करून द्या आणि त्यावेळेस ठिकाणी विकास करा. पण 71 लोकांच्या मागणीला कुठले काही न करता त्यांनी काहीच केलं नाही आहे. पण नजीकच्या काळामध्ये आम्ही कंटाळून काय केलं, हे नाही करत नाही काय नाही, पण आमचे काही दुसरे विस्तारच्या नावाखाली काही प्रकरण होते, त्या विस्तार प्रकरणामध्ये त्या लोकांना देखील आम्ही प्लॉट दिलेला नाही आहे. कारण जे लोकं फाउंडर आहेत ते 71 लोकांनाच लोन झालेलं आहे, 71 लोकांना अलॉटमेंट झालं आहे किंवा एखाद्याने इकला असला तर ट्रान्सफर झालेला आहे. अशा करत असताना त्याचं ऑडिट वगैरे सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. आणि आमचेच माने मित्र आहेत, आम्ही शेलटॅक्सचेच आहोत, पण ही सोसायटी अस्ताव्यात किंवा निघण्याची शक्यता होती, म्हणून आम्ही जे हे असल्यामुळे आम्ही या सोसायटीमध्ये त्याचा लेखवा जागा तयार करून दरवर्षी 5 वर्षानंतर इलेक्शन घेतो. रितसर आपली बॉडीली आलेली आहे. सगळं असतेवेळी देखील ह्या एका वर्षाच्या आत नगरपालिकेला त्यांनी जे पेपरला दिले किंवा जे काही तरोड्याच्या भागामध्ये काही जागा असतील ज्याचं NA layout अगोदर गव्हर्नमेंटच्या टाउन प्लॅनिंग झालेलं होतं, पुन्हा अस्ताव्यात जे काही प्लॉट झाल्यानंतर आम्ही रितसर जे लोन घेतल्यानंतर जे घरं बांधलेत अगोदरच्या चेअरमन आणि सेक्रेटरी फाउंडरनं, ते लोकं सध्या ह्यात नाहीत. त्याच्या ह्याच्यानं त्यांनी हे सगळे हे करून आमची कारवाई चालू असतेवेळेस चुकीच्या कागदाने आमच्या कारवाईला काही उत्तर दिले नाहीत. आम्ही सतत त्याचा पाठपुरावा केला आणि न्यायालयामध्ये प्रकरण प्रविष्ट असल्यामुळे त्यांच्याकडून याला समज दिल्यानंतर देखील नगरपालिकेने फेब्रुवारी जानेवारी फेब्रुवारीमध्ये आम्ही 10/3/2024पासून त्यांना करस्पॉन्डन्स केलं असताना त्यांनी कुठल्याही प्रकारची माहितीच्या अधिकारी आम्हाला माहिती दिली नाही. कारण आम्ही माहिती म्हणजे सोसायटीचे संस्थापक, सचिव, अध्यक्ष, सेक्रेटरी सगळे आहोत. यांनी माहिती दिली, माहिती त्यांनी जर दिलीच नाही आणि उलट काय करते, बोगस कागदाच्या आधार बनावट कागदात त्याला गुंठेवारी वगैरे करून आणि त्यांना बांधकाम परवानगी दिलेली आहे आणि ती अतिक्रमण करून त्यांचं बांधकाम चालू आहे. या बाबतीत त्वरित कारवाई करा म्हणून आम्ही गेल्या जे माहिती झालं त्याच्या माहिती आता काही काही पेपर मिळाले त्याच्या आधारे आम्ही त्यांना पुन्हा रिक्वेस्ट केल्यानंतर देखील त्यांनी कुठल्याही प्रकारची कारवाई नाही बघू आलं करावं. त्यामुळे आम्हाला नाईलाजानं आमच्या वतीनं बेमुद्दत धरणे आंदोलन करावं लागेल. हे जर नाही झालं तर नजीकच्या काळामध्ये आम्ही आमरण उपोषण देखील करू. या ठिकाणी आपण आलात त्याबद्दल तुमचे धन्यवाद. आणि या ठिकाणी पाणी पाऊस असल्यामुळे आम्हाला आंदोलन त्याला वाटतं काही करत नाही, पण आम्ही आंदोलनाला बसलोत. आम्हाला पत्र नाही, आम्हाला निर्णय पाहिजे अशा प्रकारे आम्ही त्यांना ठामपणे सांगितलेलं आहे.